स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आपण भेंडीच्या भाजीचा थोडासा वेगळा प्रकार बनवणार आहोत. नेहमी आपण मसाला भेंडी, फ्राय भेंडी किंवा मग अशी कुरकुरीत भेंडी अशा पद्धतीनं भेंडीची भाजी तयार करतो किंवा मग ग्रेव्हीची भेंडी पण बनवतो.
आज आपण
ही जी मार्केटमध्ये एकदम झिरो नंबरची शेव मिळते ना, त्यापासून ही भा-, भेंडीची भाजी तयार करणार आहोत. यामध्ये आपण कांदा, लसूण किंवा मग अद्रक काहीही न वापरता साधी सोपी सिंपल भेंडीची भाजी तयार करणार. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. आता आपण शेव भेंडी तयार करण्यासाठी सुरुवात करूया. आज आपण शेव भेंडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी ही पावशेर दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. ती मी शेव भेंडीची भाजी बनवण्यासाठी पॅन गरम करायला घ्यायचे.
तेल टाकून ठेवलेलं आहे.
सर्वात आधी आपल्याला भेंडी ही थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे चिकटपणा येत नाही भाजीला, त्यामुळे जी बारीक चिरलेली भेंडी आहे ही यामध्ये टाकून घ्यायची.
गरम झालंय की
भाजी आपल्याला एक पाच मिनिट परतून घ्यायची तेलावरती.
तेलावरती
आपण ही अर्धवट भेंडी अशी अर्धवट शिजली पाहिजे अशी आपण परतून घेतलेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून पॅनमध्ये आपण पुन्हा एक पळीभर तेल, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची.
घेतली, त्याच
मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. छान तडतडली, थोडं जिरं टाकून घ्यायची. गॅस कमी करायचा, कढीपत्ता टाकून घ्यायचा, एक दोन चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायची, चिमूटभर हिंग टाकून घ्यायची, कोथिंबीर आणि एक किंचित अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. थोडंसं मिरची परतेपर्यंत हे परतून घ्यायचं आपल्याला. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. मिरची टाकली तरी पण थोडंसं लाल तिखट टाकतोय, त्या आकाराने तुम्ही तिखट वापरायचे, नाही वापरलं तरी चालेल. हिरवी मिरचीच वापरायची असेल तरी तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. हा गोडा मसाला आहे, यामध्ये मिरची नाहीये. मिनिटभर परतून घेऊया. मसाला परतून झाल्यानंतर ही जी बा-, आपण फ्राय करून घेतलेली भेंडी आहे ही यामध्ये टाकून घ्यायची. आपण मीठ अजून टाकलेले नाहीये. मसाला आणि भेंडी छान मिक्स करून घ्यायची. गॅस मात्र कमीच ठेवायचा, नाही तर करपले जाते भेंडी एखाद्या वेळेस. परतून घेतल्यामुळे आधी ऑलरेडीच आपली भेंडी थोडीशी शिजलेली आहे. आता चवीपुरतं मीठ ॲड करायचं. मीठ थोडं प्रमाण कमी वापरायचं, कारण आपण यामध्ये शेव वापरणार आहोत, त्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण जरा कमी वापरायचं. मिक्स करून घेऊया मीठ टाकून. झाकण टाकून एक वाफ येऊ द्यायची. आपण झाकण काढून पाहूया शिजली का ते भेंडी. भेंडीला छान वाफ आली आपल्या. यामध्ये जी आपण चाटसाठी वापरतो एकदम झिरो नंबरची शेव आहे, बारीक शेव, ती टाकून घ्यायची आहे. भेंडीच्या प्रमाणात तुम्ही शेवचं प्रमाण वापरू शकता. साधारण ही अर्धी वाटीच्या पेक्षाही थोडी जास्त आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे आता मिक्स करून घेऊया. त्या भाजीपेक्षा जराशा वेगळ्या चवीची ही भेंडीची भाजी तयार होते आणि अगदी अप्रतिम लागते चवीला. यामध्ये तुम्हाला जर थोडासा आंबटसरपणा हवा असेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा मग आमचूर पावडर वापरू शकता.
आता आपण गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपली शेव भेंडी. पोळी, पराठा, अगदी टिफिनला पण तुम्ही ही भाजी देऊ शकता. अगदी अप्रतिम चवीची भाजी लागते ही. रेसिपी नक्की करून पहा व रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.